नाशिकमधील मखमलाबाद रोड परिसरात राज इलेक्ट्रिक्सच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन शुक्रवारी संपन्न झाले. राज इलेक्ट्रिकलच्या माध्यमातून सर्व लाईट फिटिंग तसेच इलेक्ट्रिकची कामे करून मिळणार आहे. वर्षानुवर्ष टिकेल असे चांगल्या प्रतीचे मटेरियल वापरून नागरिकांच्या इलेक्ट्रिकची कामे राज इलेक्ट्रिकच्या साह्याने होणार आहे. याबाबत अधिक माहिती उत्तम बाळासाहेब तिडके यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
नमस्कार, माझे नाव उत्तम बाळासाहेब तिडके. मी आज रोजी 15 मार्च 2024 रोजी राज इलेक्ट्रिकल्स नावाने एक ऑफिस ओपन करतो आहे. मी गव्हर्मेंट इलेक्ट्रिकल लायसन कॉन्ट्रॅक्टर धारक आहे. माझ्याकडे MSEDCLचे म्हणजे महावितरण आपल्या दारीचे किंवा महावितरण कंपनीचे पूर्ण प्रकारचे कामे केली जातात. इन शॉर्ट, हाऊस वायरिंगपासून तर सबस्टेशनपर्यंत ऑल ओव्हर वर्किंग केलं जातं आमच्याकडे आणि आमच्या कामाची क्वालिटीही एक नंबर असते.
तुमचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर.
माझ्या ऑफिसचा पत्ता आहे न्यासा बिझनेस सेंटर, घाडगेमळा, मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक 3. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9545084777. माझ्या ऑफिसचा पत्ता आहे न्यासा बिझनेस सेंटर, शॉप नंबर 240, घाडगेमळा, मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक 3. माझा मोबाईल नंबर आहे 9545084777.
Goral Anil Mahale, my brother Uttam Tidke has opened his shop and it is office in NASA Center, Nasik. So I'm giving congrats to him and I hope he should go on the top of the success and get what he want. Thank you.
नमस्कार, माझं नाव राजश्री महाले. आज इथे मी राज इलेक्ट्रिकल्स या ऑफिसच्या उद्घाटनासाठी आली आहे. त्यांनी इलेक्ट्रिकचं एक ऑफिस टाकलं आहे, तर त्याच्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
रोड बनने के बाद.
नमस्कार, मी सागर पाटील. उत्तम तिडके यांनी न्यासा सेंटरमध्ये इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर म्हणून ऑफिस सुरू केलेलं आहे. त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.
दूसरा बोलते.
तिडके यांनी इलेक्ट्रिकल क्षेत्रात अनेक वर्ष काम केले आहे आणि याच अनेक वर्षाच्या अनुभवामुळे त्यांनी आज स्वतःचे इलेक्ट्रिकल शॉप सुरू केले आहे. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.